राज्यामध्ये मुख्यमंत्री Tirthadarshan Yojana सुरू होणार आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. योजनेसाठी नियमावली ठरवणार असल्याचं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय.
मजबूत विरोधी पक्ष नेता या राज्याला पाहिजेच आहे. त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो अध्यक्ष महोदय, आता आपण हे धोरण करूया. या धोरणामध्ये एक नियमावली तयार करू आपण आणि जे लोक आपल्या अशा इच्छा असून देवदर्शनापासून वंचित राहतात त्यांना शासनाच्या माध्यमातून अगदी चांगल्या पद्धतीने अगदी सुरक्षितपणे त्यांचं देवदर्शन घडेल अशा प्रकारचा निर्णय आपण आता घेतो.
आता या सरकारलाच तीर्थावर जायची वेळ आलेली आहे आणि हे सरकार गडबडलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पराजयानंतर या सरकारची मानसिकताच ढासळलेली आहे.